नमस्कार. परत आपली आज आता भेट होत आहे. मी मगाशी म्हटलं तसं एप्रिल महिना हा कवितेचा महिना असं इथे सध्या जाहीर केलेलं आहे. त्यानिमित्ताने मी माझ्या दोन आवडत्या कवींच्या कविता वाचणार आहे. पहिली कविता आहे ती माझ्या मोठ्या भावाची. त्याचं नाव आहे दिलीप देवधर, पण त्याला म्हणतो आम्ही आबा. तेव्हा आबा, तुझ्या गौरवासाठी खूप सुंदर कविता करतात हे दोघंही. तर त्याची पहिली कविता वाचते, त्याचं नाव आहे काळ. थोडंसं हे त्यांनी पाठवलं ते हस्ताक्षरातलं आहे, त्यामुळे वाचायला जरा कठीण जातं आहे मला. तेव्हा हां. माझ्या जीवनाची दोन टोकं, माझ्या जीवनाची दोन टोकं आहेत अंधारात दडलेली. माझ्या जीवनाची दोन टोकं आहेत अंधारात दडलेली. ज्या दिशेने मी आलो ती दिशाच मुळी अंधाराची होती. आणि मी जाणार जिकडे, ज्या दिशेने, ती दिशा मुळी मला दिसतच नाही. एका गरजत्या रात्री देवकीच्या तान्ह्यानी टाहो फोडला. देवकीच्या तान्ह्याने टाहो फोडला. मी यशोदेची मुलगी मीच भिरकवली आकाशात. तेव्हासुद्धा काळोखच होता. एका उन्मादक रात्री बोधिसत्व घराबाहेर पडला. एका उन्मादक रात्री बोधिसत्व घराबाहेर पडला. तेव्हा मी पहिल्यांदाच रडलो, अगदी ढसढसा रडलो. एका तेजाळ रात्री पाहिले मी तीन तळपते तारे. एका तेजाळ रात्री पाहिले मी तीन तळपते तारे. तेव्हा येशूच्या छातीत ठोकायच्या खिळ्यांना टोक आणू लागलो मी बिकटपणे हसून. पाहिले मी तीन तळपते तारे, तेव्हाच येशूच्या छातीत ठोकायच्या खिळ्यांना टोक आणू लागलो मी बिकटपणे हसून. असा मी अंधाराच्या कैफात बुडलो. असा मी अंधाराच्या कैफात बुडलो आणि मानवतेवर धिक्कारून हसलो. तीही हसली, तीही हसली माझ्या दुबळेपणाला. ती चालली होती प्रकाशाच्या शोधात. ती चालली होती प्रकाशाच्या शोधात आणि मी मात्र अंधाराच्या डोळ्यांनी अंधारच पाहत होतो. आणि मी मात्र अंधाराच्या डोळ्यांनी अंधारच पाहत होतो, शोधित होतो, शोधित होतो. आबा, धन्य आहे तुझी. सुंदर कविता आहे ही. खूप आहेत त्याच्या कविता. केव्हा तरी मी त्याला बोलवणार आहे, पण ते मला कसं करायचं ते कळत नाही. आता वाचणार आहे ती, एक मिनिट हं, जरासं. आता माझ्या भाच्याची कविता वाचते. माझ्या बहिणीचा मुलगा, त्याचं नाव आहे यतीन गोखले. आणि एक ते जरा, तो पण एकदम भन्नाट कविता करतो. फक्त त्या कविताही त्यांनी असंच मला, एक मिनिट, त्याही अशाच त्यांनी हस्ताक्षरात पाठवल्यात, त्यामुळे जरा वाचायला मला ते कठीण जाते. ह्या कवितेचं नाव आहे एक विचार. यतीन गोखलेची ही कविता. उसन्या आनंदाचं अवसान, उसन्या आनंदाचं अवसान किती दिवस टिकणार? मृगजळ असते. फसवून दुःख देऊन ते गुप्त होईल, फसवून गुप्त देऊन ते गुप्त होणार. स्वतःला अजून किती मूर्ख बनवणार? अजून किती काळ प्रतिबिंब झाकणार? मनाला सत्याची जाग कधी येणार? संशयी कलुषित मनोवृत्ती कधी बदलणार? संशयित कलुषित मनोवृत्ती कधी बदलणार, कधी बदलणार? आनंदाचा शोध न घेता, आनंदाचा शोध न घेता आनंदाचा गाभा कधी होणार? स्वयंभू स्वप्रकाशित तारा मनाच्या आसमंतात कधी चमकणार, कधी चमकणार? निर्मळ पण कणखर, निर्मळ पण कणखर अशी स्वतःची प्रचिती कधी होणार, कधी होणार? श्रापांचं ऋण कधी फिटणार? श्रापांचं ऋण कधी फिटणार? मोकळा श्वास, मोकळा श्वास कधी घेता येणार, कधी घेता येणार? मनावरचं ओझं कधी उतरणार, कधी उतरणार? अशी ही कविता यतींची, खूप सुंदर. आता दुसरी त्याचीच, पाऊस आणि ती.
पाऊस आणि ती, यतीन गोखले. तिला पाऊस खूप आवडतो. तिला पाऊस खूप आवडतो, त्याला ओल्या मातीचा गंध. तिला पाऊस खूप आवडतो, त्याला ओल्या मातीचा गंध. उन्हाळ वाऱ्यासारखी ती बागडते. उन्हाळ वाऱ्यासारखी ती बागडते. तो विशाल समुद्र नेहमी शांत. तो विशाल समुद्र नेहमी शांत. ती थेंबांना ओंजळीत गोळा करते. ती थेंबांना ओंजळीत गोळा करते. तो पाऊस जगतो. तो पाऊस जगतो. हिरव्यागार मळ्यात ती स्वच्छंद. हिरव्यागार मळ्यात ती स्वच्छंद. भिरभिरणारा वारा तो तिला शिवून जातो. सप्तरंगांनी ती इंद्रधनुष्य रेखाटते. सर्व रंगांचा गाभाच तो. सप्तरंगांनी ती इंद्रधनुष्य रेखाटते. सर्व रंगांचा गाभाच तो. गार वाऱ्याची झुळूक तिचं मन सुखावतं. गार वाऱ्याची झुळूक तिचं मन सुखावतं. अंगावर शहारा येतो. अंगावर शहारा येतो. ती बावरते. ती बावरते. स्वतःशीच गालातल्या गालात हसून, स्वतःशीच गालातल्या गालात हसून मनाशी खुणगाट बांधते. मनाशी खुणगाट बांधते. उंच टेकाड्यावर ती त्याला शोधते. उंच टेकाड्यावर ती त्याला शोधते. तो तिथेच असतो. तो तिथेच असतो एकटाच. तो तिथेच असतो एकटाच. अविश्रांत कोसळत असतो. अविश्रांत कोसळत असतो. ह्या खऱ्या कविता. नमस्कार. तुम्हाला आवडल्या तर तेही मला जरूर कळवा.